अध्यक्ष महोदय, माझ्या कुर्ला विधानसभेतील अत्यंत गंभीर असा हा विषय, सायनपासून ते घाटकोपरपर्यंतचा हा एल बी एस मार्ग आणि ह्याच्यावरती असलेले हा खरं म्हणजे ही जागा संपूर्ण जिल्हाधिकारी आणि महाराष्ट्र शासनाची, आणि त्याच्यावर गेल्या अनेक वर्षांपासून ह्या ठिकाणी अनधिकृत बांधकामांचं एक पेव फुटलेलं आहे. आणि गेल्या दहा वर्षात तर ह्या विभागामध्ये ह्या एल बी एस मार्गावरती एक मोठ्या प्रकारचा जर अनधिकृत बांधकामांचं एक जबरदस्त असं रॅकेट त्या ठिकाणी झालेलं आहे. पण त्या ठिकाणी महापाल महानगरपालिका म्हणा, पोलीस यंत्रणा म्हणा, सातत्याने कारवाईसुद्धा करत आहेत. प्रत्येक ठिकाणी त्यांनी अनेक या उत्तरामध्ये सुद्धा त्यांनी दिलेलं आहे की जवळजवळ अडुसष्ट ठिकाणी कोर्टामध्ये न्यायालयात प्रकरणं पेंडिंग आहेत. काही ठिकाणी जवळ तेवीस ते चोवीस ठिकाणी कारवाईसुद्धा झालेली आहे आणि काही ठिकाणी जलतोडणीसुद्धा झालेली आहे, मलनिसार वाहिनी तोडलेली आहे. पण माझा विषय असा हाच आहे की आपण जर का बघितलं तर सायनपासून जर का एल बी एस मार्गे ठाण्यापर्यंत जाताना हा एल बी एस मार्गावरती जर दोन्ही साईडला दुतर्फा बघितलं तर हॉटेल्सच नाहीत तर अनेक गोदामं, त्यानंतर भंगारची दुकानं आणि ते मिठी नदीला लागूनच सर्व ह्याची जवळजवळ ground plus one two three अशा प्रकारची ती बांधकामं झालेली आहेत. आणि ही बांधकामं हजार म्हणजे कितीतरी स्क्वेअर फीटामध्ये, हजारो स्क्वेअर फीटामध्ये आहेत आणि त्याचा असेसमेंट लागतो का किंवा काय लागतो हा प्रश्न तर वेगळाच आहे. पण या ठिकाणी माझा प्रश्न स्पेसिफिक अशा प्रकारचे आहेत. त्यामध्ये दोन तीन विषय असे आहेत की ह्यामध्ये महापालिकेने स्टॉपवर देऊनसुद्धा आणि त्यांना नोटीस देऊनसुद्धा त्या कारवाईला विलंब होतो, कारण का पोलीस यंत्रणेचा वीस ते पंचवीस दिवस संपूर्णपणे त्यांना वेळ लागतो मंजुरी मिळायला आणि त्यानंतर पोलीस संरक्षण मिळत नसल्यामुळे सुद्धा कारवाई वेळ लागत असल्यामुळे ते कोर्टात धाव घेतात आणि कोर्टात एकदा धाव घेतला की स्टे त्या ठिकाणी मिळतो.
ते स्वतः बोला ना मंत्री, तुम्ही लक्ष द्या त्यांच्या निरोप पाठवा.
आणि म्हणून ह्या संदर्भामध्ये एक धोरण आखण्याची गरज आहे. आणि म्हणूनच माझी मंत्री मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण या संदर्भात एक पाहणीसुद्धा करावी वरिष्ठ अधिकाऱ्यांची आणि संपूर्ण एल बी एस रोड आपण बघावा, कारण कुर्ला स्टेशनपासून ते एल बी एस रोड, कारण बाजूलाच बी के सी असल्यामुळे आज बी के सी अद्ययावत झालेलं आहे, संपूर्ण दे जगाचं लक्ष त्या ठिकाणी आहे आणि जंक्शन कुर्ला जंक्शनमधूनच सर्व त्या ठिकाणी रहदारी सर्व कर्मचारी अधिकारी वर्ग त्या ठिकाणी जात असतात.
प्रश्न घ्या,
पण त्या ठिकाणी हे सर्व या ठिकाणी झालं असल्यामुळे आपण एस आर एच्या माध्यमातून सुद्धा जे काही प्रकल्प झाले त्या सेटबॅक सुद्धा अजून मिळालेला नाही आहे आणि त्या रुंदीकरणाचा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी अवलंबेल. मग माझा प्रश्न स्पेसिफिक अशा प्रकारे आहे की आपण हे जे काही अनधिकृत बांधकाम आहेत या संदर्भामध्ये एक बैठक तातडीने लावणार का आणि ह्या संदर्भात पाहणी करण्यासाठी जे संयुक्त म्हणजे जिल्हाधिकारी, महानगरपालिका, पोलीस प्रशासन या सर्वांनी मिळून एक पाहणी दौरा आखणार का, जेणेकरून पुढे भविष्यामध्ये एक कायमस्वरूपी उपाययोजना या ठिकाणी झालीच पाहिजे या दृष्टीने प्रयत्न करणार का?
प्रश्न घ्या कुर्लेकर साहेब. माननीय मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, अ, सदस्यांनी अ, ज्या अ, गोष्टी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत अध्यक्ष महोदय, अ, ती वस्तुस्थिती अध्यक्ष महोदय, अ, या परिसरामध्ये कुर्ला पश्चिममध्ये किंवा इवन कुर्ल्यामध्येच खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बां- बांधकाम झालेली आहे, ज्याच्यामध्ये अ, अ, अध्यक्ष महोदय हॉटेल असतील, रेस्टॉरंट असतील, अ, छोटे छोटे लॉजिंग बोर्डिंग पण असतील आणि रेसिडेन्शियल अशा पद्धतीची बांधकामं झालेली आहे. जसं सदस्यांनी आत्ता निदर्शनास आणून दिलं तसं अ, आपण त्यांच्या म्हणजे नोटीस बजावतो आपण जवळजवळ अ, ह्या अ, पूर्ण विभागामध्ये आपण तीनशे एक्कावन्न नोटीस बजावल्या. त्याच्यामध्ये तेवीस प्रकरणामध्ये जेव्हा काही लीगल काही अ, अडथळा नसल्यामुळे आपण त्यांची बांधकामं तोडली अध्यक्ष महोदय. एकोणसाठ प्रकरणं ही अ, दिवाणी न्यायालयात प्रलंबित आहेत, नऊ प्रकरणं उच्च न्यायालयात प्रलंबित आहे आणि अ, ज्यावेळेस अ, अध्यक्ष महोदय स्टेटस्को किंवा स्टे त्या प्रकरणामध्ये येतो आणि आतमध्ये बांधकाम चालूच राहतं अध्यक्ष महोदय, ती बांधकामं वाढत जातात. अ, च- काही प्रकरणामध्ये आपल्याला पोलीस बंदोबस्त मिळत नाही म्हणून आपल्याला तोडता येत नाही, अशी खूप सारी त्याच्यामध्ये हे. तर मला मला असं वाटतं की अ, आपल्या माध्यमातून मी हे सांगू इच्छिते की अ, अनधिकृत बांधकामावर करायच्या कारवाई संदर्भामध्ये हे मागं पण मी आता उत्तर दिलं होतं की या याची प्रोसिजर आणि ह्याच्या संबंधीचे थोडे कायदे बदलणं आवश्यक आहे. ह्याला कोणीतरी जबाबदार धरणं आवश्यक आहे. त्या भागामधले त्या संबंधित अधिकारी, जसे आता जर ह्याच्यामध्ये त्यांनी दिले की रेस्टॉरंटला आग लागली आणि कुठलाच परवानगी त्या रेस्टॉरंटकडे नव्हती, म्हणजे अ, बांधकामाची तर नव्हतीच पण व्यापाराची नव्हती, अ, अग्निशामकची नव्हती, कुठलीच परवानगी नव्हती. अशा असे उद्योग तेव्हा ह्याच्यामध्ये पण थोडंसं अ, अध्यक्ष महोदय आपल्याला ही प्रोसिजर बदलण्याची आवश्यकता आहे आणि त्यासंबंधीची पण आमची अ, कारवाई थोडीशी अ, चालू आहे अध्यक्ष महोदय. जसं त्यांनी सांगितलं तर निश्चितपणे अ, जिल्हाधिकारी आणि या सर्व संबंधिताकडनं एक पाहणी त्या तिथे केली जाईल.